रामकृष्ण हरिबंधूनो, मी ॲडव्होकेट बंडू काशीद. बंधूनो, आज महाराष्ट्रामध्ये एक निंदनीय अशी घटना घडली. मराठा समाजाचा प्राण, आमचं काळीज मनोज जरांगे दादा यांना जीवे ठार मारण्याबाबतचा कट करण्यात आला होता. त्या बाबतीमध्ये पोलीस स्टेशनला तक्रारही झाली आणि त्या हरामखोरांना पोलिसांना पकडलं सुद्धा. महाराष्ट्रातील प्रत्येक मराठ्यामध्ये असंतोषाची भावना निर्माण झालेली असताना लाख मेली तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना आज प्रत्येक मराठ्याच्या मध्ये असताना नवनाथ वाघमारे नावाचा भाडखाऊ मात्र मनोज जरांगे दादा आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरतोय. तो म्हणतोय, ह्या जरांगेला धमकी कोण देणार, हा माफियांचा नेता आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला असेल, त्यांनी कोणीतरी धमकी दिली असेल, जरांगे हा डॉन आहे आणि मराठा समाजाला धमकी देण्याची धमक इतर कोणत्याही जातीमध्ये नाही, असं हा भाडकाऊ नवनाथ वाघमारे म्हणतोय. नवनाथ वाघमारे, तू वाघमारे म्हणायच्या लायकीचा बिलकुल नाही, तू उंदरमाऱ्या आहे, उंदरमाऱ्या, उंदरमाऱ्या, तुला आठवण करून देतो. कोयत्याला धार लावून ठेवा असं कोण म्हणाली होती? तुझी आई होती का ती? आता दांडके नाही, कोयते काढा कोयते. तुझ्या समोर तो म्हणाला. कोण होता तो? तुझा बाप होता का रे? संतोष देशमुख सारख्या सरपंचाला, मराठा समाजाच्या सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं त्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही काय लायकीचे आहात हे सांगायची महाराष्ट्राला गरज नाही. लाख मेली तरी चालतील परंतु लाखाच्या पोशिंद्याच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. आज मराठे अंतरवालीकडे निघाले म्हटल्यानंतर तुझी फाटली का रे? आज संवेदनशील विषय महाराष्ट्रामध्ये चालू असताना तू जाणीवपूर्वक मराठ्यांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न करतोय. उंदरमाऱ्या, तुझीच तक्रार, तुझी चौकशी झाली पाहिजे, यासाठी मी पोलीस स्टेशनला पत्र लिहिणार आहे. यापुढे नवनाथ उंदरमाऱ्या, तू मराठा समाज आणि मनोज जरांगे दादा याच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरशील तर तुझी काट ॲडव्होकेट बंडू काशीदची आहे, एवढंच लक्षात ठेव. एक मराठा सात कोटी मराठा, आणि मारायचंच असेल तर सांगून मारा. पहिले ह्या सहा करोडांशी लढावं लागेल, नंतर माझ्या दादाशी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.